सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्लॅन इंडियाच्या डेटॉल स्वास्थ्य बनेगा india फ्लॅगशिप प्रोग्राम अंतर्गत self care for new moms and kids under five प्रकल्प धुळे जिल्हा आरोग्य विभागाच्या सहकार्याने साक्री तालुक्यातील पन्नास गावांमध्ये डायरिया आणि निमोनियावर जनजागृतीसाठी विशेष पथनाट्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात मनोरंजनात्मक सत्राने करण्यात आली, ज्यामुळे गावकऱ्यांचा सहभाग आणि उत्साह वाढला. यानंतर नुक्कड नाटक टीमने डायरिया आणि निमोनियाच्या प्रतिबंध व उपचारासाठी ओ आर एस आणि झिंक गोळ्यांच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. डब्ल्यू एच ओच्या स्वच्छतेसाठी सात सूत्री कार्यक्रमाची माहिती प्रभावीपणे सादर करण्यात आली. साक्री येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसमोर पथनाट्याद्वारे हात धुण्याच्या पद्धती आणि त्यांचे फायदे समजवण्यात आले. सी एच डब्ल्यू कल्पना वसावे यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे हात धुण्याच्या पद्धती स्पष्ट करून स्वच्छतेच्या उपायाची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमादरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्लॅन इंडियाचे state manager Dinesh Prajapati, district lead Dhanashree Shrimantwar, block manager Kishor Kumawat आणि गुलाबी दिदी कल्पना वसावे पथनाट्य संघाने महत्त्वाची भूमिका बजावली. जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर आहेरराव, साक्री.
आणि झिंकच्या गोळ्या कुठल्याही सरकारी दवाखान्यात, आपण कोणत्याही दवाखान्यात जर का जातो म्हटलं ना, तर या या ओ आर एसच्या गोळ्या आणि झिंकच्या गोळ्या आपल्याला फुकटच भेटून जाईल, याचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. आता आपण पाहूया या अतिसारावर म्हणजेच डायरियावर आपण प्रतिबंध कसा करू शकतो, म्हणजे आपल्या बाळाला अतिसार होणार नाही, डायरिया होऊ नये यासाठी आपण काय करू शकतो. काही नाही, आपल्या दैनंदिन जीवनातल्या काही छोट्या छोट्या पण महत्वाच्या बाबी असतात, याच्याकडे जर आपण नीट लक्ष दिलं तर आपल्याला अतिसारच काय इतरही आजार होणार नाही. म्हणजे जसं की आपण स्वच्छता, खास तर स्वच्छता आहे, जसं आपण जेवणा अगोदर स्त्रियांनी स्वयंपाक करायच्या आधी किंवा आपल्या बाळाला जेवण वाढून देताना द्यायच्या आधी किंवा आपण कुठलीही वस्तू बनवायच्या आधी, कोणाला द्यायच्या आधी आपण नियमित कमीत कमी या सहा पद्धतीने या सहा पद्धतीने आपण साबण किंवा हँडवॉशने हात धुतले पाहिजे. त्याचबरोबर पुरुष पुरुषही आपण कामावरून आल्यानंतर किंवा जेवणा अगोदर आपणही आपण कमीत कमी या सहा पद्धतीने हात धुतले पाहिजे. तेच लहान मुलांसाठी पण आहे की बाळांनो, आपण शाळेतून आलो किंवा मग आपण बाहेरून खेळून आलो, कुठलीही वस्तू खायच्या आधी किंवा जेवण करायच्या आधी आपण नियमित या सहा पद्धतीनं वीस सेकंदापर्यंत हात धुतले पाहिजे. तेही फक्त पाण्यानं नाही, कारण पाण्यानं जर आपण हात धुतो म्हटलं तर आपल्या हातावरचे जंतू जात नाही, म्हणून आपण साबण किंवा हँडवॉशचा वापर हा केलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर आणि ज्या शौचालयाचा आपण वापर करतो ते शौचालय नेहमी स्वच्छ असले पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या आजूबाजूचा परिसरही आपण स्वच्छ ठेवला पाहिजे.
आणि काही छोट्या छोट्या पण महत्वाच्या बाबी आहेत या स्त्रियांसाठी खास. बरं, पिण्याचे जे पाणी आहे, सगळ्यात जास्त आजार हे आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या मार्फत होतात, म्हणून पिण्याचे पाणी नेहमी स्वच्छ भांड्यात उकळून थंड करून आपण स्वच्छ भांड्यातच ठेवले पाहिजे. आणि ज्या भांड्याचा वापर आपण पाणी पिण्यासाठी करतो तेही भांडे नेहमी स्वच्छ असले पाहिजे. आणि खास स्त्रियांसाठी नवजात बाळाला म्हणजे लहान लेकराला सहा महिन्यापर्यंत सहा महिन्यापर्यंत फक्त आणि फक्त स्तनपान म्हणजे आईचे दूध, आणि दोन वर्षापर्यंत स्तनपानाबरोबर त्याला पोषक असे आहार द्या. म्हणजे दोन वर्षापर्यंत आईच्या दुधाबरोबर त्याला पोषक असे आहार द्या. आणि त्याचबरोबर आपल्या बाळाला जर का अतिसार झालाही चुकून चुकून झाला जरी तर आपण काय करतो, आपण त्याला दवाखान्यात घेऊन तर जातो, आपण औषध गोळ्याही देतो, पण त्याच्यानंतर आपण त्याचा आजार बरा झाला की आपण गोळ्या औषधे देणं बंद करतो. असं न करता, हे पहा, असं न करता आपण अतिसार झाल्यावरही कमीत कमी आपल्या बाळाचा आजार बरा झाल्यानंतरही कमीत कमी चौदा दिवसापर्यंत आपण आपल्या बाळाला झिंकच्या गोळ्या आणि ओ आर एस चे घोल हे सुरूच ठेवले पाहिजे, जेणेकरून त्याला नंतर अतिसार वगैरे अशी रोगराई होणार नाही. ह्या काही छोट्या छोट्या पण महत्वाच्या बाबी आहेत. या काही छोट्या छोट्या पण महत्वाच्या बाबी आहेत. या बाबींकडे जर आपण लक्ष दिले ना तर आपल्याला अतिसारच काय इतरही आजार होणार नाही. आणि त्याचबरोबर आपण आपल्या बाळाला व्हिटॅमिन ए ची मात्रा दिली पाहिजे आणि रोटा व्हायरसची लसही दिली पाहिजे. आणि.